निर्भीड, निपक्ष व रोखठोक माध्यम आपला सह्याद्री न्यूज, आवाज जनहिताचा.
बोलतो, नंतर बोलतो. नमस्कार. प्रथमतः सर्वांना सस्ने जय महाराष्ट्र. मी विवेक येवले पाटील, म्हणजेच आपला विवेक, अध्यक्ष, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, खेड तालुका जनहित कक्ष. आज आपल्या समोर येण्याचं कारण असं की मागील 2 दिवसांपासून खेड तालुक्यामध्ये जी व्हिडिओ फिरतीये ती सर्व आपण ऐकत असाल, आपण सर्वजण ती व्हिडिओ पाहत असाल. तसं आपल्या सर्वांना वाईट वाटलं, अगदी तसंच मलाही वाईट वाटलं. कारण मी शांत आहे, मी संयमी आहे, मी वारकरी आहे आणि हे सर्व काही गोष्टी जे व्यक्ती बोलत होते त्यांच्या तोंडून अशी शिवीगाळ ऐकणं हे खऱ्या अर्थानं अत्यंत गैर आहे. मला असं वाटत होतं की तालुक्याच्या वतीने, म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे दिलीप अण्णा मोहिते पाटील हे माजी आमदार होते, त्यांच्या पक्षाच्या वतीने कोण ना कोणतरी या गोष्टीवरती निश्चितपणे बोलेल. परंतु 2 दिवस पाहिलं, कुणी बोलायला तयार नाही. म्हणजे ज्या दिलीप अण्णा मोहिते पाटलांनी तालुक्यामध्ये ज्यांना ज्यांना मोठं केलं, खरं तर ते बोलायला याच्यावरती तयार नाहीयेत. ज्यांची पात्रता नसताना देखील अण्णांनी ज्यांना ज्यांना धंदे दिले, व्यावसायिक दिले, कंपनीत 12,000वरही काम करणाऱ्यांना किंवा जे बेरोजगार होते त्यांना स्वतःच्या पायावरती उभं केलं. आणि ज्या माणसानं तुमच्यासाठी इतक्या सगळ्या गोष्टी केल्या, तुम्ही त्या माणसासाठी थोडंही करू शकत नाही. अत्यंत खऱ्या अर्थानं दुर्दैवाची ती बाब आहे. असं मला या गोष्टीमध्ये पडायचं देखील नाहीये, परंतु माझ्यासारख्या एका सामान्य व्यक्तीच्या मनाला या गोष्टी अत्यंत वेदनादायी ठरल्या, वाईट वाटलं. कारण चला, वादविवाद होतो, सगळ्या गोष्टी होतात, राजकारण आहे, राजकारणात टीका टिप्पणी ही निश्चितपणे चालते, परंतु राजकारणामध्ये प्रत्येक गोष्टीला एक मर्यादा आहे. मला एक गोष्ट कायम आठवते, माझ्या डोळ्यासमोरची गोष्ट आहे. म्हणजे मी ज्या गावामध्ये राहतो त्या गावचे आमचे ज्येष्ठ नेते आदरणीय संभाजीराव आबा पवार यांचे आणि दिलीप अण्णा मोहिते पाटलांचे देखील अनेक राजकीय वाद आहेत. हे वादविवाद असताना एकमेकांवरती त्यांनी याच्या आधी देखील टीका टिप्पणी केली, परंतु त्यांचे ज्या मैत्रीपूर्ण संबंध आहे, समाजामध्ये जे संबंध टिकवावे लागतात राजकारणामध्ये, ते आज देखील तसेच आहे. राजकीय वैर निश्चितपणे, परंतु खालच्या भाषेमध्ये कधी कुणाला टीका नाही, कधी शिवेगाळ नाही. परंतु जी गोष्ट मी ऐकली, जी गोष्ट आपण सर्वांनी ऐकली, अतिशय घाणेरड्या पद्धतीनं जे बोलण्यात आलं, शिवीगाळ करण्यात आली, हे खऱ्या अर्थानं चुकीचं आहे. आता रेल्वेचा नवीन प्रकल्प येतोय, तो करंजविहिरा मार्गे जुना त्याला आरक्षण आहे त्याचं, जो जुनं त्यावेळेचं त्यांनी सर्वे केलाय त्या पद्धतीने ती जागा आरक्षित ठेवली आहे, राखीव ठेवलेली आहे. तो प्रकल्प तिथूनच जायला पाहिजे. मी त्या दिवशी विद्यमान आमदार साहेबांचं ते स्टेटमेंट ऐकलं, त्यामध्ये ते पुढे असं बोलतायत की जो रिंग रोड जाणार आहे, रिंग रोडच्या वरतून आम्ही ट्रेन नेणार आहे. अहो, ती ट्रेन आहे साहेब, तुम्ही आमदार साहेब आहात, तुम्ही उच्च शिक्षित देखील आहात. कुठे मग मी तर आतापर्यंत पाहिली नाही, परंतु असेल तर तुम्ही दाखवली पाहिजे. ती काय मेट्रो नाहीये. ट्रेनचा हादरा ज्या पद्धतीने असतो, आजूबाजूची जमीन देखील हादरते. ती ट्रेन जर तिकडून वरतून नेली तर काय पद्धतीनं लवकरात लवकर सगळं ढासळेल हे देखील खऱ्या अर्थानं पाहणं गरजेचं आहे. मला आपल्यावरती टीका करायची नाहीये किंवा आपल्याला काही ज्ञान द्यायचं नाहीये. आपण ज्येष्ठ, तालुक्याचे ज्येष्ठ आहात, तसं पाहायला गेलं तर आपण आमदार आहात, तालुक्याच्या आत्ताच्या घडीला प्रथम नागरिक आहात म्हणजे. पण आपल्या तोंडून जी भाषा आली अतिशय गैर आहे. मी जरी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा पदाधिकारी असतो तरी देखील दिलीप अण्णा मोहिते पाटील या व्यक्तीने तालुक्यासाठी जे योगदान दिलंय ते नाकारता येणार नाही. तुम्ही राजकीय विरोध करा, राजकीय टीका टिप्पणी करा, परंतु शिवीगाळ करणं हे बाबाजी शेठ तुम्हाला शोभत नाही. मला बोलायचं नव्हतं, तुम्ही ज्येष्ठ आहात, अण्णांचे काही लोक आहेत ते अतिशय घाबरले असतील की आज अण्णांनी आम्हाला धंदे दिलेत याची त्यांना जाणीव निश्चितपणे, अण्णांनी आम्हाला मोठं केलंय याची देखील जाणीव त्यांना निश्चितपणे. परंतु या गोष्टीवरती जर बोललो, या गोष्टीवरती आम्ही टीका केली, या गोष्टीवरती व्यक्त झालो तर उद्या विद्यमान आमदार साहेब आमचे धंदे काढून टाकतील का काय, अशी देखील त्यांच्या मनामध्ये निश्चितपणे एक भीती आहे. परंतु मी कुणालाही घाबरत नाही, मी कुणालाच घाबरत नाही. मला दिलीप अण्णा मोहिते पाटील यांच्याविषयी आदर आहे. माझी लहानपणापासूनची एक इच्छा होती की दिलीप अण्णांशी ओळख करायची कधी ना कधीतरी, परंतु नशिबाने अशी संधी दिली किंवा अशा ट्रॅकवरती नेऊन बसवलं की आज अण्णांसोबत मी तालुक्यामध्ये काम करतोय. त्यांच्याशी जे त्यांच्याकडे विचार आहेत तालुक्याच्या विकासाबाबतचे, ते विचार जोपासत आज खऱ्या अर्थानं मी या तालुक्यामध्ये काम करतोय. अण्णांनी अनेक गोष्टींमध्ये आम्हाला देखील सहकार्य केलं. म्हणजे त्यावेळेस त्यांनी, आज तुम्ही विचार करत असाल की मनसेचा व्यक्ती आज या वादामध्ये पडतोय, यावरती बोलतोय, राष्ट्रवादी काँग्रेसच्या माजी आमदार असलेल्या व्यक्तीविषयी बोलतोय, त्यांची बाजू घेऊन बोलतोय. परंतु ज्या ज्या वेळी माझ्यासारखा एक युवक त्या व्यक्तीपाशी गेला त्यावेळेस त्यांनी कधी पाहिलं नाही की हा मनसेचा कार्यकर्ता आहे का हा मनसेचा पदाधिकारी आहे. मी तालुक्याच्या विकासासाठी काहीतरी, जनतेच्या विकासासाठी, जनतेच्या हक्कासाठी ज्या गोष्टी आतापर्यंत त्यांच्यापाशी घेऊन गेलोय त्यावरती आतापर्यंत त्यांनी कायमस्वरूपी कारवाई केली. मला यावर जास्त काय बोलायचं नाही, परंतु आज या ठिकाणी मी निश्चितपणे सांगतो की जी काय आपण टीका टिप्पणी केलीत, आपण वारकरी आहात, एका वारकऱ्याचं जे काम आहे तुम्ही तुमच्या पद्धतीने तालुक्याचा विकास करा. जनतेनं तुम्हाला माझी, ज्यावेळेस तुम्ही आमदार झाले त्यावेळेस माझी एक पोस्ट आहे फेसबुकला की खेड तालुक्याच्या जनतेनं एका वारकरी कुटुंबातील एका व्यक्तीला संधी दिलेली आहे आणि त्या व्यक्तीने त्याचं सोनं करावं. मी आज देखील सांगतो, तालुक्याने तुम्हाला एका उच्च पदावरती संधी दिलेली आहे, आपण त्याचं सोनं करा. बाबाजी शेठ, तुम्ही राजकारण करू नका. आज तुम्ही आजीदादांपाशी बसताय, त्यांच्यासोबत फोटो काढताय, मुख्यमंत्री आले की स्वागताला जाताय, एकनाथ शिंदे साहेब आले की त्यांच्या स्वागताला जाताय, तुम्ही कार्यक्रम अटेंड करताय. दावं माहिती करून किंवा सांस्कृतिक कार्यक्रम अटेंड करून विकास होत नाही बाबाजी शेठ. त्यासाठी विकासाचं धोरण असावं लागतं. आणि मला असं वाटतं की तालुक्यासाठी बाबाजी शेठ तुम्ही धोरण आखा, तुम्ही तुमचा आराखडा जनतेला द्या, तुम्ही काय काय कामं करताय ते सांगा. आज जे तालुक्यामध्ये रस्ते येत आहेत, सर्व रस्ते हे माजी आमदार दिलीप अण्णा मोहिते पाटील यांनी मंजूर केलेले रस्ते आहेत, ते आज येत आहेत. आयत्या पिठावरती रेगोट्या मारू नका, तुमची पोळी भाजली जाणार नाही. माझी तुम्हाला आज देखील विनंती आहे. मी खूप सामान्य कार्यकर्ता आहे तालुक्यातला, म्हणजे मी दिलीप मोहितेंचा लाभार्थी तर अजिबात नाही आहे, तुमच्या माहितीसाठी सांगतो. मी व्यक्तिगत पातळीवरती कार्य करणारा पोरगा आहे. मला कुणाचाही पाठिंबा नाही आणि माझ्या खांद्यावरती कुणी बंदुकाही ठेवत नाही. मला तुमची भूमिका, तुमचे शब्द हे तालुक्यातील जनतेलाही रुजले नाहीयेत. एका शांत संयमी व्यक्तीकडून अशा पद्धतीचे घाणेरड्या भाषेतले शब्द येणं हे विकृत मानसिकतेचं लक्षण आहे. आणि मलाच काय, तालुक्यातल्या सामान्य जनतेला हे रुचलेलं नाहीये. मला वाटत होतं की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आंदोलनं होतील, निषेध व्यक्त केला जाईल, परंतु तसं काय झालेलं नाही. अत्यंत खऱ्या अर्थाने दुर्दैवाची बाब आहे. त्या माणसालाच स्वतःसाठी स्वतःची ढाल बनावं लागतं या वयामध्ये, हे खरं तर खूप चुकीचं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांना देखील माझी विनंती आहे, आज आदरणीय माजी आमदार दिलीप अण्णा मोहिते पाटील यांच्यावरती ज्या पद्धतीने टीका होतीये, ज्या पद्धतीनं त्यांच्या विरोधात सगळे एकत्र आलेत, भारतीय जनता पार्टी त्यांच्या विरोधात आहे, शिंदेची शिवसेना त्यांच्या विरोधात आहे, ठाकरे गट त्यांच्या विरोधात आहे, त्याचबरोबर काँग्रेस त्यांच्या विरोधात आहे आणि शरदचंद्र पवार साहेब यांची राष्ट्रवादी देखील त्यांच्या विरोधात आहे. सर्व पक्ष त्यांच्या विरोधात असताना एक पक्ष त्यांच्या पाठीशी, त्यांच्या सोबत खंबीरपणे उभा राहिला, तो म्हणजे आमचा महाराष्ट्र निर्माण सेना पक्ष आहे. ज्यावेळेस आमदार अण्णा विधानसभेला उभे होते, आम्ही छातीची ढाल करून अण्णांचा प्रचार केलाय. ज्या कान्हेवाडी गावामध्ये अण्णांना या आधी कधी लीड मिळालं नाही, त्या गावामध्ये आम्ही 328 मतदान अण्णांना दिलंय. आम्ही दाखवून दिलं की आम्ही होय खऱ्या अर्थानं जे आमच्यावरती पक्षाने जबाबदारी टाकली आम्ही त्याचं पालन केलं. आम्ही गावापासून सुरुवात केली, आम्ही विविध भागामध्ये अण्णांचा प्रचार केला, आम्ही देखील मोठ्या प्रमाणात त्यांचं काम केलं. राष्ट्रवादी आज मी ज्या पद्धतीने बोलतोय, ज्या ठिकाणी बोलतोय, माझी बाबाजी सेठ त्यांच्यावरती बोलणे इतकी उंची नाहीये. ते आमदार आहेत, कसे झाले ते सर्वांना माहिती आहे, परंतु मला असं वाटतं की खऱ्या अर्थानं जनतेने तुम्हाला संधी दिली. बाबाजी शेठ, तुम्ही त्या संधीचं सोनं करा. मी तुमच्यावरती टीका करत नाहीये किंवा तुम्हाला काही चुकीचं बोलायचं असा माझा मुळात हेतूही नाहीये. आपण मोठी माणसं आहात, परंतु आपण बोलताना देखील आपले शब्द घसरून देऊ नका, हे या ठिकाणी मला वाटतं. असो, काय चुकलं जरी असेल तर एक तुमचा तालुक्यातला एक छोटा व्यक्ती म्हणून मला माफ करा, परंतु अशी विधानं बोलण्यासाठी निश्चितपणे तुम्ही टाळा. बाबाजी शेठ, अतिशय नम्रपणे तुम्हाला सांगतोय, तुमच्या पुढे विनंती करतोय. असो, धन्यवाद.